नमस्कार मंडळी, हॅपी होम विथ राजश्रीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवरती आपण बगीचांचे भरपूर असे व्हिडिओ बघितलेले आहेत आणि आत्ता ना आपण इथं म्हैसूरमध्ये
हा टिपू सुलतानचा राजवाडा आणि सभोवतालचा आखीव रेखीव आणि सुंदर असा बगीचा पाहायला मिळतोय.
तुम्हाला दाखवणार आहे मी कसं आहे काय सगळं काय पाहायला मिळणार आहे आणि खूप विस्तृत असा बगीचा आहे. माझ्या पाठीमागं दूरपर्यंत नजर जाते इथपर्यंत हा बगीचा आहे, बघू शकता.
राजवाड्याच्या भिंतींवरती मुघल चित्रशैलीचा प्रभाव अगदी प्रकर्षाने जाणवतो.
लॉन तरी भरपूर आहे, म्हणजे खूप जास्त लॉनचा प्रकार आहे इथं. ह्या बाजूला बघा, आणि इथं हा एक आयकॉन आहे. तर इथं हे जलजिरा असं म्हणतात, ही फुलं आहेत. कसली फुलं आहेत मला पण माहीत नाही, आणि कसली आहेत फुलं काय, खूप सुंदर आहेत फुलं ही.
आखीव रेखीव आणि प्रशस्त असा हा बगीचा आहे. ठिकठिकाणी भरपूर मोठे मोठे वृक्षसुद्धा आहेत, ज्याची की नावंसुद्धा माहीत नाहीत, असे वेगळे वेगळे वृक्ष पाहायला मिळाले या ठिकाणी. आणि जो बगीचा आहे तो तरी इतका अप्रतिम आणि सुंदर आहे की सगळे जे झाडं आहेत तर त्यांचं कटिंग वगैरे अगदी व्यवस्थितरित्या काटेकोरपणे केलेलं, वेगवेगळ्या आकारांमध्ये केलेलं दिसून येतं. म्हैसूरमध्ये भरपूर अशी ग्रीनरी आहे, मोठी मोठी झाडं आहेत रस्त्यांच्या दुतर्फा आणि त्यामधलाच हा एक बागेचा व्हिडिओ मी छोटासा बनवलेला आहे, टिपू सुलतानच्या राजवाड्याच्या समोरची बाग आणि राजवाडा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि हे आहेत हे तोफेचे गोळे आहेत, दगडी गोळे. तर तेव्हाचे ते केवढे जड असे गोळे पाहायला मिळाले आम्हाला. आणि ही आहे ती भली मोठी तोफ आणि अशा भरपूर अशा तोफासुद्धा इथं पाहायला मिळाल्या पूर्वीच्या काळातल्या, इथं सुरक्षित आणि अगदी जतन करून ठेवलेल्या पाहायला मिळाल्या. हा आहे टिपू सुलतानचा राजवाडा आणि राजवाड्याला असं म्हणजे सगळीकडून ना चटयांचं झाकण केलेलं आहे, हिरव्या चटयांचं.
राजवाड्याचा व्ह्यू काहीसा असा आहे. मस्त असं गार्डन आहे समोर, खूप देखणं असं. हे एक वेगळं असं झाड बघितलं आम्ही टिपू सुलतानाच्या राजवाड्याजवळ आणि ह्याला एक ना अशी वेगळ्या प्रकारची फळं लागलेत. ही बघा, उलटी फळं आहेत ही. नॉर्मली आपल्याला आंबा, चिक्कू वगैरे अशी ना खाली लोंबताना दिसतात, तर ही फळं अशी उलटी वरच्या बाजूला लागलेली दिसतात आणि झाड प्रचंड मोठं आहे.